नमस्कार मित्रांनो, संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केल्याच्या दाव्यानंतर परभणीत मोठा हिंसाचार उफाळला. समस्त आंबेडकरी संघटना, आंबेडकरी समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला होता. या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या हिंसाचाराप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूने राज्यभरात खळबळ उडाली आहे. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांचे पार्थिव शरीर अंत्यविधीसाठी परभणी येथे आणण्याच्या दरम्यान त्यांच्या भावाची आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्य सदस्य अमित भुईगड यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकलेलं माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला, आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
पोलीस प्रशासनाने जो संविधानाच्या बाजूला उभा राहणारा कार्यकर्ता आहे, जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला अरेस्ट करून PCR मध्ये त्याला मारलं, त्याला खूप वेदना दिल्या आणि त्याला नंतर MCR झाल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीत आदरांजली वाहून आंबेडकरी समूहाला शांतता राखण्याचे आवाहन केले.
सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने आपापल्या घरी आपापल्या वस्तीमध्ये जायचं आहे. कुठलंही गडबड गोंधळ होणार नाही. चिथवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही. आज एका भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली, अग्निही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे. या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे, तेव्हा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो.
सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा दावा केला जात होता. मात्र आता शवविच्छेदनाच्या अहवालातून शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज हे कारण समोर आल्यामुळे राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय.
की सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम झालंय. आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला, पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही. डॉक्टरांनी त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या म्हणजे त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये वारले अशी असणारी परिस्थिती आहे. जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच.
विरोधी पक्षाचे नेते पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसत आहेत.
म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज, आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील, पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती.
असे असतानाच विधानसभा सदस्य नाना पटोले यांनी या संदर्भात विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता.
राज्यामध्ये लोकांमध्ये तीव्र चीड परभणीच्या आणि बीडच्या घटनेचे अध्यक्ष महाराज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज, आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील, पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सरकारची
नाही, असं नाही चालणार.
या
नाना बोललेत नाही, आता परत नाही. बसा बसा बसा.
संदर्भात ऐका ऐका राऊत साहेब, या संदर्भात ऐकून घ्या, या संदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्षांनी जो दिवस नेमून देतील उद्याचा, आज आपला शोक प्रस्ताव असल्यामुळे आपल्या काही प्रथा परंपरा आहेत, मात्र अध्यक्षांनी उद्याचा दिवस नेमून दिला तरी आम्हाला हरकत नाही. या संदर्भात पूर्ण सविस्तर चर्चा आपण करू. दोन्ही घटना अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू. त्याच्यावर सरकारने काय कारवाई केली ही देखील आपण त्या ठिकाणी बघू. आणि विशेषतः परभणीच्या घटनेच्या संदर्भात मला या निमित्ताने सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे.
मनोरुग्णांनी अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे. तथापि तिथे एक संतापाची लाट आली, त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या. मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे. मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाहीये. निश्चितपणे अध्यक्ष महोदय ज्यावेळी वेळ राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू. आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आपण जेव्हा नेमून द्याल त्यावेळेस याची कारवाई करता येईल.